श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी ही प्रार्थना तुम्हाला लिहून दिली आहे, ती उद्यापासून तुम्ही करायला सुरुवात करा. आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा अंथरुणात बसूनच या प्रार्थना करायच्या आहेत. तुम्ही एक कोरी वही घ्या, नवीन बनवा वही, आणि मी ज्या ज्या सेवा तुम्हाला सांगते त्या वहीमध्ये तुम्ही लिहून घ्या, जेणेकरून तुमच्या हातून त्या सर्व सेवा होतील. आणि ज्यावेळी तुम्ही सकाळी उठणार तेव्हा ही सेवा नक्की करा. तुमचा पूर्ण दिवस हा सुखात, समाधानात, आनंदात, छान प्रसन्नतेने जाईल. नक्की ही सेवा करा. आणि मी जे तुम्हाला सांगितलं आहे की ज्यांनी कोणी सेवा सुरुवात केली नसेल त्यांनी या श्रावण महिन्यापासून सुरुवात करा. मी तुम्हाला दाखवलं आहे, माझा व्हिडिओ मी टाकलेला आहे गुलाबाचा. ते गुलाब बघा कसं ताजं टवटवीत आहे. खरंच जेव्हा आपली सेवा जास्त आणि निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे होते तेव्हा असे अनुभव आपल्याला मिळतात. तर आपल्याला अनुभव घ्यायचा आहे बाबांचा. आपल्या घरामध्ये, सर्वांच्या घरामध्ये वास राहिला पाहिजे, ते स्वतः आपल्या घरात राहायला आले पाहिजे. अशा तुम्ही सेवा करा, निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे करा. मन शुद्ध ठेवा, आचरण शुद्ध ठेवा. नक्कीच बाबा त्या घरात वास करतात ह्याचा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. तुम्ही जिथे कुठे बघाल ना, नजर जरी तुम्ही इकडे तिकडे माराल तरी तुम्हाला बाबाच दिसतील. त्यामुळे सेवा नक्की करा आणि याचा लाभ नक्की घ्या. आणि मी ज्या ज्या सांगितलेल्या सेवा आहेत त्या तुम्ही तुमच्या नवीन बाबांची, स्वामी बाबांची एक वही करा. त्या वहीमध्ये सर्व सेवा लिहून तुम्ही त्या करा आणि तुमचे जे काही अनुभव येतील ते माझ्यासोबत नक्की शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.